नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे 10:30 वाजलेले आहेत आणि मला वाटलं काहीतरी व्हिडिओ बनवू, काहीतरी झूम इन करून बघावं कॅमेराचा, तर बघतो. चला कॅमेरा झूम करून बघतो. हे जे दिसायले हे जवळजवळ 2 किलोमीटर अंतरावरचं आहे. आणि इकडे बघूत आपण, इकडे जरा जवळ दिसेल. हा, हे बघू शकता, हे बी जवळजवळ 1 किलोमीटर अंतरावरच आहे. अजून झूम इन करू. हा, परफेक्ट दिसायले. हा आहे टोल नाका. आणि हे बघा, झूम आउट करतो, बघा किती दूर आहे. परत झूम इन करू. वाव, नजारा बघण्यासारखा आहे.